Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मोठ्या गोष्टीसाठी आमच्यातले वाद किरकोळ आहेत, आमच्यातली भांडणं किरकोळ आहे, महाराष्ट्र खूप मोठा आहे. तर या संदर्भातच नंतर उद्धव ठाकरेंनी देखील असं मत मांडलेलं आहे की किरकोळ भांडणं बाजूला ठेवून ठेवायला तयार आहे, मराठीसाठी एकत्र यायला तयार आहे. कसं पाहता या विधानाकडे?
ही वक्तव्य ऐकल्यानंतर काही जुन्या गोष्टी मला आठवल्या. मला आठवतंय, राजसाहेब ठाकरे यांनी बाळासाहेब असताना ज्या ठिकाणी शिवसेना मजबूत आहे त्या ठिकाणी उद्धवसाहेब यांना पक्षाचं काम पाहू द्या आणि ज्या ठिकाणी शिवसेना कमकुवत आहे ती जबाबदारी माझ्यावर द्या अशी बाळासाहेबांकडे मागणी केली होती. त्या ठिकाणी मी संघटना वाढवतो आणि राजसाहेबांनी ग्रामीण भागामध्ये पक्षाचं कामही सुरू केलं होतं. परंतु बाळासाहेब त्यावेळी राजसाहेबांवरती जबाबदारी द्यायला तयार झाले. त्यावेळी ह्याच उद्धव साहेबांनी जर राजसाहेबांवर जबाबदारी दिली तर मी घर सोडून निघून जाईल अशा पद्धतीची धमकी दिली होती. राजसाहेबांना मुंबईतील शाखांना भेटी देण्यामध्ये सुद्धा त्यांचा विरोध होता. बाळासाहेब असताना सुद्धा राजसाहेबांना त्यांनी ॲक्सेप्ट केलं नाही. राजसाहेबांच्या सोबत जी मंडळी असतील त्यावेळी कायम त्यांचा मत्सर केला. शिवसेनेत असताना जबाबदारी दिली तर मी घर सोडून जाईल अशी धमकी त्यांनी दिली. ते राजसाहेबांना काय ॲक्सेप्ट करणार? हा प्रसंग मला या ठिकाणी आठवतो एवढंच.
परंतु जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, उदय सामंत असतील यांच्या अनेक भेटी पार पडल्या. मुख्यमंत्र्यांच्या शिंदेच्या निवासस्थान असेल किंवा राज ठाकरेंच्या निवासस्थान असेल, यामुळे कुठेतरी त्या शिवसेना असेल किंवा मनसेमध्ये युती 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 चर्चा सुरू झाली. आता अशातच दोन्ही ठाकरे बंधूंनी विधान केलंय.
हे बघा, मी तुम्हाला एवढंच सांगतोय की उद्धव साहेबांची पूर्वीची स्टेटमेंट, पूर्वीची वागणूक हे शिवसैनिकच जाणू शकतात. जुने प्रसंग, जुन्या गोष्टी कोणीही विसरत नाही, आपण म्हणतो राजकारणात, परंतु राजसाहेबांच्या बाबतीत त्यांची जी काही वागणूक होती, जी पद्धत होती, ती मला नाही वाटतं राजसाहेब विसरणार.
तर युतीसाठी त्यांनी अटी आणि शर्ती देखील ठेवलेली आहे उद्धव ठाकरे.
महाराष्ट्र पाहिल यापुढे काय होतं ते. त्यांनी युती केली, हे एकतर्फी होत नसतं. प्रेम हे दोन्ही बाजूनी पाहिजे आणि राजसाहेबांवरती उद्धव ठाकरे यांचं किती प्रेम आहे हे राजसाहेबच सांगू शकतात, त्यावेळची आजूबाजूची मंडळीच सांगू शकतात.
सर, महायुतीला काय फटका बसू शकतो? दोघे ठाकरे बंधू एकत्र आले तर काय वाटतंय, काय सांगाल?
हे बघा, महायुती महायुतीचं काम करते, महायुती मजबूत आहे, तिन्ही पक्ष एकत्र आहेत. आधी युती उबाठा आणि मनसे युती होऊ द्या, तर नंतर आम्ही प्रतिक्रिया देऊ.
आगामी निवडणुकींना अनुसरून हे सर्व वक्तव्य असतील किंवा हे सर्व केलं जातं असं वाटतंय का?
आगे आगे देखो होता है क्या.
जर राज ठाकरे उद्धव ठाकरेंचं एक भाषण पार पडलं, त्यामध्ये त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे की ठाण्यात एका बिल्डरसाठी क्लस्टर आणतायत
कोण म्हणाला?
उद्धव ठाकरे.
काय म्हणाले?
ठाण्यामध्ये एका बिल्डरसाठी क्लस्टर योजना आणली जाते, राखली जाते.
कोण बिल्डर? त्याचं नाव सांगावं त्यांनी, कोण आहे त्याचं नाव सांगावं, त्यानंतर कळेल ना कोण बिल्डर आहे, कुणासाठी काय करताय. उगाच काहीतरी आरोप करायचे. मी तुम्हाला सांगितलं की उद्धव ठाकरे असू द्या, संजय राऊत असू द्या, ही जळकी लाकडं आहेत. यांचा एकनाथ शिंदे साहेब यांचा जो काही वाढता प्रभाव आहे, लोक त्यांना जो पाठिंबा देत आहेत ते पाहून त्यांचा धूर निघतोय, जिथून जिथून जागा मिळेल तिथून तिथून, त्यामुळे ते अशा पद्धतीची वक्तव्य करतायत.
सर, हिंदीची सक्ती करायची असेल तर सुरुवातीला घाटकोपरमध्ये मराठीची सक्ती करावी असं देखील वक्तव्य आज उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे.
घाटकोपरमध्ये मराठीची सक्ती करावी हे सांगण्यामागचं कारण काय हे सुद्धा त्यांनी स्पष्ट करावं. तुम्ही घाटकोपर नाव पाहिजे म्हणून अशा पद्धतीचे ते टीका करताय.
सर, संजय राऊतांनी आत्ताच काही वेळापूर्वी असं म्हटलं आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यात काही हरकत नाही, परंतु राज ठाकरे यांनी भाजपाच्या बागड बिल्ल्यांची जी साथ धरली आहे ती पहिली सोडायला पाहिजे.
बघा, दोन नेत्यांनी वक्तव्य केलं, ताबडतोब तिसरा व्यक्ता वक्त जो आहे भोंगा, त्यांनी काय म्हटलेलं आहे म्हणजे राज ठाकरे यांना राजसाहेबांना कुणाशी बोलायचं, कुणाबरोबर सोबत ठेवायची हे कोण सांगतंय?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.